तर Lek Majhi Ishu या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. हा, इशू म्हणते आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, Lek Majhi Ishu या चॅनलला. हा, पप्पाने नवीन ड्रेस घेतला. काय बोलते, तुम्हाला काहीच कळत नाही बाळा. तुम्हाला जर कळत असेल ना तर कमेंटमध्ये सांगा. इशू बोला, बोल, त्यांना काय बोलायचं तुला? अरे बापरे, सगळ्यांना पी देती. हुशार झाली. आयो बाई, आयो आयो. हा, तुझी भांडी, भांडी कसं दाखव, भांडी दाखव, भांडी. तुझी भांडी कुठे आहेत? भांडी दाखव, भांडी कुठे आहेत भांडी? हा, कुठं ही तू सगळ्यांना जेवण बनव, चल बनव जेवण. कुठं आहे गॅस? कुठं आहे गॅस? हा, सगळे ठेवून ये. स्वयंपाक बनवते का हो? पण स्वयंपाक तू इतका उशीर असतो स्वयंपाक बनवायला. जेवाय दे की जेवाय मला. हा, काय उलताना पोळी खाऊ का? बघा, उलताना पोळी दिली. आण मिठू इकडं. हा, मिठूला मी जेवायचंय का? हा, मिठूला बोल, बोल म्हण. खाली बस, बस खाली. हा, सर पुढं. हा, आयो, मिठू पाणी मागते आता. पाणी आण मिठूला ग, आण लवकर, जा लवकर आण पाणी. पळ लवकर, मिठू रडायला लागलाय. इशी पाणी आणायला गेली बघा. पाणी आण म्हणलं की इशी पाणी आणते लगेच. बाबाला पाणी दे, मिठूला पाणी दे म्हणते. आणा आणा आणा. हा, पाच मिठूला पाणी. हा, पे रे मिठू. हा, पेला. ठेवा आता. इशू आणि मी टेबलवरती बसले बा. कुठं बसले इशू? कुठं बसले आपण? कुठं? कसं घ्यायचं तुमचं? काहीच नाही तिथे. हा? काय?
उडी उडी उडी.
हा? काय म्हणते?
खाली खाली.
खाली उडी? कोण, मी मारू उडी? बर, तू झेलते का मला? झेलते का मला? पकडती? हा, मारू या खाली. चल चल. कुठं चालली? कुठं चालली तू? कुठं चालली? बर, कशावर जायचं आपल्याला भूर? मम्मीला दे आवाज, मम्मीला आवाज दे.
मम्मी.
चला चल, बस गाडीवर. गाडी कुठे आहे आपली? कुठं आहे गाडी? तिथं आहे गाडी. चल गाडी घेऊन चल, चल बस गाडीवर, चल गाडीवर बस. हम्म? कुठं आहे गाडी? बस गाडीवर चल. गाडी आली बघ.
बस गाडीवर, गाडीवर बस बस. चला, कर चालू, चालू कर गाडी, चालू कर, कर चालू. <laughs> काय चालू आहे ना काय?